बाप्पा
काय रे?
या कसं केलं अभ्यास बरोबर केलंय ना हा
अभ्यास? मॅडमनी सांगितलं होता का हा अभ्यास?
हा
मस्त मस्त. अक्षर जरा व्यवस्थित काढ ना माऊली.
या ब्लू कलरची पेन्सिल कोण
नवी पेन्सिल काढली का माऊली तू?
हा त्याच्यावर राज काय माहिती का या मागे ना खोडलं बरे दिला
हम्म? हा. मम्मीने घेऊन दिली का तुला ही?
हा इथं इथं आपण लिहू शकतो आणि इथं माग खोडलं बर
अरे वा छान आहे छान आहे.
पप्पा मम्मी कधी येतील हो?
का बर?
मला आहे ना ती चक्री घेऊन
चक्री आणणार आहे का?
हा
आली वाटतं पाय ती.
माऊली
वाव golden कलरचं येत.
हम्म.
गोल्डनच छान आहे ना मग
आणि सिल्वर आणायचं होतं.
सिल्वर न गोल्डन छान वाटतं घे साठ रुपयाचे बाबा एवढे एवढे चक्री मग
खोल. साठ रुपयाची चक्री आहे.
मग आता पुरेल का पण
अहो ते सानूच्या भावाला अशी शिर्डीवरून आणली ना त्यांनी रात्री तर आले रडायला लागला ती छोटी होती वीस रुपयावाली हा म्हण मला पाहिजे मला पाहिजे मग आता मी बाजार घेऊन आले मला देण नाही राहिले मला परत जावं लागलं आणायला
हम्म. हम्म. हम्म.
पप्पा यार मग आता तुमची गोष्ट राहिली
दाखव.
हं, तुमच्या हातात तो बिंकल
अशी नवीन व्हायची
बिघून दाखव.
दाखव
असं बोटावर पकड.
असं पकडाय बाय हे मधलं बोटानं अंगठा लावायचा बाय असं पॅक धरायचं हे असं करायचं मधलं बोटानं अंगठा पॅक दाबून धरायचं पॅक असं नाही एवढं अल्ला
अगं तसं नाही अगं त्याचं आहे ना हातच झाला छोटा तिच्या
त्याला म्हण त्याला म्हणले छोटी आणू का म्हणलं नाही मला मोठीच आण
जाऊ दे आता ती नंतर खेळ चक्री.
थांबा प्रॅक्टिस करू घ्या
अभ्यास कोण करील आता?
अरे किती सोपी माऊली असं फक्त एवढं हे आल्हाद करायचं
एक काम कर ही चक्री घे धर आणि ती छोटी आण जाय पटकन. त्यांना म्हणावा छोटी चक्री द्या.
बरोबर ते ते दे रे.
अभ्यास कर तू. अभ्यास कर. ती पेन्सिल कुठे आहे दुसरी?
म्हणजे नाही नाही लिहितो
दुसरी पेन्सिल घे. शॉर्पनर कुठे? शॉर्पनरनी शॉर्पनर घे ना या पेन्सिल चालायला.
हे काय नाही ना हे का तुम्हाला मागे दिसा
कुठे? ती खोट रबर आहे शॉर्पनरनी टोक काढ ना याला सालून घे ना. मी आलो पाणी पिऊ ना.
हो.